दसऱ्याला आपट्याची पानं सोनं म्हणून का वाटतात? पूर्वी पैठणमध्ये देवदत्त नावाच्या ब्राह्मणास कौत्स नावाचा एक मुलगा होता. तो अत्यंत सुशील होता. मौजे बंधनानंतर तो भडोच नावाच्या गावात वरतंतू ऋषींच्या घरी विद्यार्जनासाठी गेला. तिथे त्याने अगदी मन लावून विद्या ग्रहण केली. काही काळ लोटल्यावर कौत्स सर्व शास्त्रात पारंगत झाला. तो आपल्या गुरूंचा खूप आदर करत असे. त्याला नेहमी वाटत असे की गुरूंनी आपल्याला इतके ज्ञान दिले आहे, तर आपण देखील गुरूंना काही ना काही गुरुदक्षिणा दिली पाहिजे. गुरुला गुरुदक्षिणा देऊन त्यांच्या ऋणातून कसे मुक्त व्हावे असा विचार तो करू लागला आणि गुरूंचा निरोप घेताना त्याने अत्यंत कृतज्ञतापूर्वक त्यांचे आभार मानून, मी आपणास काय गुरुदक्षिणा द्यावी ते सांगावे, म्हणजे गुरुदक्षिणेदाखल मी आपणास ते आणून देईल, असे गुरूंना सांगितले. तेव्हा गुरूंनी उत्तर दिले की कौत्स, दक्षिणार्थ विद्या शिकवणे हे अनुचित कर्म आहे. शिष्य विद्वान झालेला पाहून गुरुस जो आनंद प्राप्त होतो तीच गुरुदक्षिणा होय. परंतु कौत्सला आपण गुरुच्या ऋणात राहू नये असे वाटत होते. त्यामुळे त्याने आग्रह धरला व पुन्हा पुन्हा मी तुम्हाला काय दक्षिणा देऊ असे विचारू लागला. तेव्हा ऋषी म्हणाले, मी दक्षिणा घ्यावी असा तुझा आग्रहच असेल तर मी शिकवलेल्या प्रत्येक विद्येबद्दल 1 कोटी याप्रमाणे 14 कोटी मुद्रा तू मला दे. पण एक अट आहे की त्या सर्व मुद्रा एकाकडूनच आलेल्या असाव्यात. आणि ही अट कौत्सने मान्य करून आपल्या विद्येच्या जोरावर तो तिथून बाहेर पडला. परंतु 14 कोटी सुवर्णमुद्रा त्याही एकाच व्यक्तीकडून मिळवणे हे काही सोपे नाही हे त्याला लवकरच समजले. रघुराजा मोठा उदार व विद्वानास आश्रय देणारा आहे असे त्याच्या कानावर पडले. तेव्हा तो रघुराजाकडे गेला. परंतु त्याचवेळी रघुराजाने विश्वजीत यज्ञ केला होता आणि ब्राह्मणांकडून सर्व द्रव्य भांडार लुटले होते आणि त्यामुळे त्याच्याकडे आता काहीही शिल्लक नव्हते. रघुराजाने आपल्या दारी आलेल्या विद्वान ब्राह्मणाचा योग्य सत्कार केला व त्याच्या आगमनाचे कारण विचारले. त्यावर कौत्सने कारण सांगितले व तो पुढे म्हणाला, राजा, तुला प्राप्त झालेल्या स्थितीत माझी इच्छा पूर्ण होईल असे दिसत नाही. त्यामुळे तू त्याबद्दल खंत वाटून न देता मला दुसरा दानकर्ता शोधून काढण्यासाठी जाऊ दे.
आणि हे कौत्सचे भाषण ऐकून राजा हसला. आणि राजाने त्याला पुन्हा विचारले की तुला नक्की काय हवे आहे? तेव्हा कौत्सने सांगितले की मला 14 कोटी सुवर्णमुद्रा हव्या आहेत आणि ज्या आता तुमच्याकडे नाहीत आणि त्या मला एकाच व्यक्तीकडून घ्यायच्या आहेत. तेव्हा राजाने त्याला सांगितले, मी तुला 14 कोटी सुवर्णमुद्रा 3 दिवसात देतो, असे कौत्सास आश्वासन देऊन त्याला आपल्या घरीच ठेवून घेतले. आता त्याने थकलेली बाकी वसूल करण्यासाठी इंद्राबरोबर लढण्याची तयारी सुरू केली. आणि ही गोष्ट इंद्रास समजताच तो चिंताक्रांत झाला, कारण इंद्राला रघुराजाच्या कर्तृत्वाची माहिती होती. आणि त्यामुळे इंद्रदेव कुबेराकडे गेले. तेव्हा यावर उपाय म्हणून कुबेराने सुवर्णमुद्रांचा वर्षाव करावा असे सांगितले गेले. तेव्हा इंद्राने नगराबाहेर आपट्याच्या व शमीच्या झाडावर कुबेराकडून सुवर्णमुद्रांचा वर्षाव करविला. रघुराजाने त्या सर्व सुवर्णमुद्रा कौत्सास दिल्या. कौत्स त्या सर्व सुवर्णमुद्रा घेऊन वरतंतू ऋषींकडे गेले आणि त्यांचा स्वीकार करण्याची विनंती केली. परंतु वरतंतू ऋषींनी फक्त 14 कोटी सुवर्णमुद्रा ठेवून घेऊन बाकीच्या मुद्रा कौत्सास परत दिल्या. तेव्हा राहिलेल्या सुवर्णमुद्रा त्याने रघुराजास आणून दिल्या, पण तोही घेईना. आता इतक्या सुवर्णमुद्रांचं काय करावे म्हणून शेवटी त्याच आपट्याच्या व शमीच्या झाडाखाली त्या मुद्रांचा ढीग करून त्यांनी सर्व लोकांस ते नेण्यास सांगितले. आणि लोकांनी श्रीमंत होण्याची ही संधी साधून त्या नगरीच्या सीमेबाहेर असलेल्या त्या झाडांची पूजा केली व सोने मनसोक्त लुटले व एकमेकास देऊन आनंद व्यक्त केला. आणि हा दिवस विजयादशमीचा होता. आणि त्यावेळेपासूनच या विशिष्ट झाडांची पूजा करून सुवर्णमुद्रांच्या ऐवजी या झाडांची पाने लुटण्याची प्रथा आहे. आणि याच दिवसाला दसरा असे देखील म्हटले जाते. दसऱ्याच्या दिवशी शमीची पाने एकमेकांना प्रदान करू नयेत, तर ती पाने आपल्या वास्तूत ठेवावीत. यामुळे वास्तूतील वायुमंडल शुद्ध होण्यास मदत होते. शमी ही तेजतत्वरूपी आहे. ही तमरजात्मक असल्याने तिच्यातून प्रक्षेपित होणारे तेज कण हे वातावरणात आगीची निर्मिती करतात. या सूक्ष्म ज्वाळांनी जीवाचा क्षात्रभाव जागृत होण्यास मदत होते.
वनवासाला जाताना प्रभू श्रीरामांनी शमीच्या झाडाच्या डोलीत शस्त्रे ठेवली होती. शमीच्या खोडातून व पानातून उत्पन्न होणाऱ्या तेजतत्वरूपी धगीमुळे शस्त्रातील सुप्त मारक शक्ती अखंड कार्यरत अवस्थेला राहू शकते. यावेळी जरी प्रभू रामाने शस्त्रे उतरवली तरी त्यांनी या शस्त्रांच्या माध्यमातून मारक शक्ती दुर्जनांवर सोडून शमीपत्रांच्या साहाय्याने संपूर्ण ब्रह्मांडात मारक तत्वांचे कार्य केले. दसऱ्याच्या दिवशी श्रीरामाचे तारक तर हनुमानाचे मारक तत्व कार्यरत असल्याने शमीपत्र हे ते तत्व आकृष्ट करून घेऊन ते वायुमंडलात प्रक्षेपित करण्याचे महत्त्वाचे कार्य करते. त्याचबरोबर आपट्याची पाने ही आप व तेज या कणांशी निगडीत असल्याने शमीकडून प्रक्षेपित झालेल्या लहरी या आपट्याच्या पानांकडून ग्रहण केल्या जाऊन त्या आपतत्वाच्या बळावर प्रवाही बनवल्या जातात व जेव्हा या आपट्याच्या पानांचे आदानप्रदान होते त्यावेळी हे तेजतत्वरूपी कण आपट्याच्या पानातून जीवाच्या तळहाताकडे संक्रमित होतात आणि यामुळेच जीवाच्या हातावरील देवतांच्या स्थानांचे बिंदू कार्यरत होऊन त्या बिंदूतून तेथे आवश्यक तत्व जीवाच्या सूक्ष्मदेहापर्यंत आपकणांच्या साहाय्याने झिरपले जाते. आणि या कारणास्तव शमीची पाने ही घरात ठेवून दसऱ्याच्या दिवशी वायुमंडलाची शुद्धी करावी व त्यानंतर आपट्याच्या पानातून तेजतत्व एकमेकांना प्रदान करून ईश्वरी राज्यस्थापनेला लागणारा क्षात्रभाव जागृत अवस्थेत ठेवावा. कथा व माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.